बांधावर जाय कोणी लावली लावली रामा, बांधावर जाय कोणी लावली लावली रामा. बांधावर जाय लावली सीतान सीतान रामा, बांधावर जाय लावली सीतान सीतान रामा. जाई चाळ कुणी खांदील खांदील रामा, जाई चाळ कुणी खांदील खांदील रामा. जाई चाळ खांद सीतान सीतान रामा, जाई चाळ खांद सीतान सीतान रामा. जाईला पाणी कोणी घातील घातील रामा, जाईला पाणी कोणी घातील घातील रामा. जाईला पाणी घातलं सीतान सीतान रामा, जाईला पाणी घातलं सीतान सीतान रामा. जाईला कळ्या कोणी आणल्या आणल्या रामा, जाईला कळ्या कोणी आणल्या आणल्या रामा. जाईला कळ्या आणल्या सीतान सीतान रामा, जाईला कळ्या आणल्या सीतान सीतान रामा. जाईचं फुल कोणी तोडेल तोडेल रामा, जाईचं फुल कोणी तोडेल तोडेल रामा. जाईचं फुल तोडलं सीतान सीतान रामा, जाईचं फुल तोडलं सीतान सीतान रामा. फुलाचा हार कोणी गुंपिला गुंपिला रामा, फुलाचा हार कोणी गुंपिला गुंपिला रामा. फुलाचा हार गोपला सीतान सीतान रामा, फुलाचा हार गोपला सीतान सीतान रामा. देवाच्या गळा कोणी घातीला घातीला रामा, देवाच्या गळा कोणी घातीला घातीला रामा. देवाच्या गळा घातला सीतान सीतान रामा, देवाच्या गळा घातला सीतान सीतान रामा.